2 वर्षांपासून रेल्वे माल धक्क्यावरील माथाडी कामगार बांधव कोट्यवधी रुपयांच्या थकीत वेतन वसुलीसाठी संघर्ष करत आहेत. कामगारांकडून काम करून घेऊन सुद्धा कामगाराचं वेतन द्यायची यांची नियत नाही, ही सरळ सरळ फसवणूक नाही तर काय, असा सवाल शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला आहे. माथाडी कामगारांच्या बाजारपेठेतून बायका मुलांसह रस्त्यावर उतरत निघालेल्या आक्रोश मोर्चाच्या समारोप चौक सभेत ते बोलत होते. माथाडी मंडळ 2021च्या आदेशाची अंमलबजावणी करून जानेवारीपासून सुधारित दराने वेतन अदा करा. पहिल्या टप्प्यातील थकीत वेतन तात्काळ कामगारांच्या खात्यात जमा करा. दुसऱ्या टप्प्यातील वेतन वसुली लवकरात लवकर पूर्ण करा. वेळेत धक्क्यावरील काम बंद करून पूर्वीप्रमाणेच नगर रेल्वे स्टेशन येथील एकत्रित काम चालू ठेवा. या मागण्यांसाठी कामगारांचा मोर्चा बाजारपेठेतून धडाडला. यावेळी माथाडी विभाग जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, शहर विभाग अध्यक्ष सुनील भिंगारदिवे, मनोज गुंदेचा, दशरथ शिंदे, अनिश चुडीवाला, संजय झिंजे, उषा भगत, सुनीता भाकरे, दीपक काकडे, सचिन लोंढे आदींसह कामगार मोर्चात कुटुंबीय सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करत मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुलेंच्या पुतळ्यांना देखील अभिवादन करण्यात आले. आशा टॉकीज चौक, चौपाटी कारंजा, चितळे रोड, नेता सुभाष चौक मार्गे कापड बाजार MG रोडच्या भिंगारवाला चौकात चौक सभेने मोर्चाचा समारोप झाला. कामगारांनी राज्य सरकार, महसूल विभाग, महसूल मंत्री, माथाडी मंडळ यांच्या निषेधाच्या घोषणा देत मोर्चा मार्ग दणाणून सोडला होता. कामगारांनी शहरातील 40,000 दुकानदार व्यापाऱ्यांच्या विरोधात अहमदनगर मनपाकडून प्रस्तावित असणाऱ्या व्यावसायिक परवाना शुल्क वसुलीला किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि विविध व्यापारी संघटना असोसिएशनने उभ्या केलेल्या आंदोलनाला यावेळी पाठिंबा जाहीर केला. तसे लेखी पत्र व्यापारी संघटनेचे प्रतिनिधी यांची MG road असोसिएशनचे अध्यक्ष श्याम देडगावकर, सचिव किरण व्होरा यांना चौक सभास्थळी दिले. तसे लेखी पत्र व्यापारी संघटनेचे प्रतिनिधी MG road असोसिएशनचे अध्यक्ष श्याम देडगावकर, सचिव किरण व्होरा यांना चौक सभास्थळी देण्यात आले. यावेळी व्यापाऱ्यांनी देखील कामगारांना त्यांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी पाठिंबा जाहीर करत लेखी पत्र दिले. किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील दोन महत्त्वपूर्ण घटकांनी आगामी काळात लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला.
कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा, अरे कोण म्हणत देत नाही, अरे कोण म्हणत देत नाही, अरे कोण म्हणत देत नाही, अरे कोण म्हणत देत नाही. माथाडी मंडळाचा, माथाडी मंडळाचा, महसूल विभागाचा, महसूल विभागाचा, महसूल मंत्र्यांचा, महसूल मंत्र्यांचा. आज या ठिकाणी अहमदनगर शहर रेल्वे माल धक्क्यावरच्या आपल्या कामगार बांधवांचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी याची आपण चौकसभा करून या ठिकाणी सांगता करतोय.
खरं तर मला वाटतं की हा नगर शहराच्या इतिहासातला काळा दिवस म्हणून आपण याच्याकडे पाहिलं पाहिजे. तर काळा दिवस ना, कारण की आज या राज्यातल्या खोके सरकारच्या निष्क्रिय कामगिरीमुळे या जिल्ह्याचे सुपुत्र असणारे, जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे आणि या जिल्ह्याचे राज्याचे महसूल मंत्री असणारे यांच्या मुठभर लोकांना पाठीशी घालण्याच्या भूमिकेमुळे या ठिकाणी रेल्वे माल धक्क्यावरती काम करणाऱ्या माझ्या गोरगरीब कष्टकरी कामगारांना त्यांच्या बायका पोरांसह रस्त्यावरती उतरावं लागलं. त्याच्यामुळे याला काळा दिवसच म्हणावं लागेल, दुसरं काही म्हणू शकत नाही. म्हणजे मनामध्ये वेदना होते की आज लेकरा बाळांना घेऊन या माझ्या कामगार बांधवांना रस्त्यावरती उतरावं लागलं, आपल्या मागण्यांसाठी या ठिकाणी कठोर भूमिका घ्यावी लागली. मी पाहतोय मागच्या 2 वर्षांपासून सातत्यानं त्या ठिकाणी कामगार बांधव माथाडी मंडळ असेल, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय असेल, जिल्हा महसूल प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, राज्याचे कामगार आयुक्त असतील, राज्याचे महसूल मंत्री असतील, अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार असतील, शहराचे आमदार असतील, यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करतायत. अरे लाज वाटली पाहिजे या सगळ्यांना की आमच्या कामगार बांधवांचं, गोरगरीब कष्टकऱ्यांचं त्या ठिकाणी तुम्ही काम करून घेतलंय, त्यांच्याकडनं घाम गाळून घेतलाय, पण वेतन मात्र काही दिलेलं नाही. बरोबर, वेतन मात्र काही दिलेलं नाही. ही अशी पहिल्यांदा गोष्ट पाहिली की कामगारांच्या घामाचा वास सुद्धा येणार येत नाही. अरे एवढी तुमच्यातली माणुसकी संपली काय? आज या ठिकाणी कामगार बांधव असतील, त्यांच्या कुटुंबातले महिला भगिनी पोरं असतील, आक्रोश करतायत, टाहो फोडतायत. त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूरला. मित्रांनो, अधिवेशनामध्ये आपण अपेक्षा करत असतो की बहुतांशी प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. त्या त्या भागातले लोकप्रतिनिधी जे आहेत ते त्या ठिकाणी त्या त्या मतदारसंघातले प्रश्न मांडत असतात, पण दुर्दैवानं त्या ठिकाणी कामगार बांधवांच्या वेतन वसुलीचा कोणताही प्रश्न त्या ठिकाणी अधिवेशनात मांडण्याचं काम शहराच्या लोकप्रतिनिधी केलेलं नाही. त्याचा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं मागच्या 2 वर्षाचा हिशोब जर काढला तर लक्षात येईल की जवळपास 10 ते 12 कोटी रुपयांचं त्या ठिकाणी कामगारांचं वेतन जे ते वेतन दिलेलं नाहीये. एक सांगतो, लक्षात घ्या, देव वरती बसलेला बरं का, सगळं बघतो वरतून तो. गोरगरीब कामगारांचं लुबाडणाऱ्यांना देव नरकात सुद्धा जागा देणार नाही, हे लक्षात घ्या. नरकात सुद्धा यांना जागा मिळणार नाही.
आज या ठिकाणी आणखी एका भूमिकेचं स्वागत केलं पाहिजे की ज्या वेळेला अहमदनगर महानगरपालिकेनं त्या ठिकाणी एक निर्णय जाहीर केला की शहरातल्या 40,000 दुकानदार व्यापाऱ्यांकडनं आम्ही 15,000 रुपयांपर्यंतचं व्यावसायिक पुरवठा शुल्क वसूल करू. अरे एक लक्षात घ्या, या देशामध्ये तुम्ही GST घेता, तुम्ही त्या ठिकाणी इन्कम टॅक्स घेता, प्रोफेशनल टॅक्स घेता, त्या ठिकाणी महानगरपालिका मालमत्ता कर घेती, मालमत्ता करावर पाणीपट्टी कर घेती, त्याचबरोबर अग्निशमनचा सेस घेती, शिक्षणाचा अधिभार लावती, मलनिस्सारांचा कर घेती, पथकर घेती, वृक्ष लागवडीचा कर घेती. यादी फार मोठी आहे. पण या शहरातल्या गोरगरीब कष्टकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, दुकानांना देती काय महानगरपालिका? साधे रस्ते तरी देती काय? अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी शहरामध्ये काँग्रेस पक्षाने भूमिका घेतली आणि 2 दिवसाचं धरणं आंदोलन त्या ठिकाणी व्यापाऱ्यांसाठी अहमदनगर महानगरपालिकेच्या समोर उभं केलं. मला अभिमान आहे की या शहरातल्या व्यापाऱ्यांच्या आंदोलनामध्ये सुद्धा अहमदनगर रेल्वे मालधक्का कामगाराचे नेते आणि त्या ठिकाणी अहमदनगर जिल्हा माथाडी काँग्रेस विभागाचे जिल्हाध्यक्ष विलासभाऊ उवाळे, शहर जिल्हाध्यक्ष सुनीलभाऊ भिंगारदिवे आणि सगळे सहकारी हे सुद्धा व्यापाऱ्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभागी होऊन सामील झाले. हे बघा, दोन द्यायची आपण त्या ठिकाणी दानं ठेवली तर आपल्याला दोन चांगल्या गोष्टी मिळतात सुद्धा बरं का विलास भाऊ, सुनील भाऊ. आज त्याची प्रचिती या ठिकाणी आली. आज आपण बाजारपेठेमध्ये उभेत. हा या शहरातला ऐतिहासिक कापड बाजारचा MG road या ठिकाणी आहे. अनेक व्यापारी या ठिकाणी काम करतात. मला अभिमान आहे की व्यापाऱ्यांनी सुद्धा मोठं मन केलं आणि या ठिकाणी येऊन MG road कापड बाजार असोसिएशनचे अध्यक्ष श्याम देडगावकर साहेब असतील, सचिव किरण वोरा साहेब असतील आणि त्यांचे सगळे कामगार बांधव असतील, यांनी या ठिकाणी या कामगारांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी लेखी पत्र देत त्यांचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदाच या शहरामध्ये व्यापारी आणि कामगार भाई भाई अशा पद्धतीचा एक सकारात्मक संदेश त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. मला राज्याच्या महसूल मंत्र्यांना, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना, दक्षिणेच्या खासदारांना, शहराच्या आमदारांना, महापालिकेच्या आयुक्तांना, सहाय्यक कामगार या शहराच्या आयुक्तांना, माथाडी मंडळाच्या अध्यक्ष सचिवांना, राज्याच्या कामगार आयुक्तांना या ठिकाणी सांगायचंय की आता कामगार एकटे नाहीत आणि व्यापारी बी एकटे नाहीत. दोघं भाई भाई हातात हात घालून त्या ठिकाणी एकत्र उभे टाकलेले आहेत. तुम्हाला यांचं द्यावं लागेल, नाहीतर मागाशी सांगितलं नरकात सुद्धा तुम्हाला जागा मिळणार नाही रे लेखाओ, हे लक्षात घ्या.
आपल्या मागण्या तरी काय आहेत? पहिल्या टप्प्यातली वेतन वसुली जी आहे जवळपास 3.5 कोटी रुपयांची, बरोबर ना? 3.5 कोटी रुपयांची. त्यासाठी सातत्यानं पत्र काढतो असं ते सहाय्यक कामगार आयुक्त कोण कवले नावाचे आहेत ते सांगतात. अहो कवले साहेब, तुम्ही पत्र काढता एका बाजूला आणि काल दुपारी तुम्ही मीटिंग घेऊन काय करत होते तर कामगारांना दम भरत होते. काय करायचं? कामावर जायचं. तुम्ही पोलिसांना पत्र देत होते की आमच्या कामावर जाणाऱ्या कामगारांना संरक्षण द्या. मगाशी एका तथाकथित कामगार संघटनेचा देखील या ठिकाणी उल्लेख विलास भाऊंनी केला की ज्याला हमालांची पंचायत म्हटलं जातं. स्वर्गीय शंकरराव घुले पाटील ज्यांना आम्ही आमचा आदर्श मानायचो, त्यांच्या काळात निश्चितपणानं खूप चांगलं काम त्याला कामगारांच्या हिताचं चालायचं. पण आज दुर्दैवानं अण्णा हयात नाही तर जिल्हा हमाल पंचायतला सुद्धा कुणी वाली उरलेला नाही. आणि ते काम हमालांना कामगारांना न्याय द्यायचं काम या ठिकाणी तुमच्यातल्याच उभे राहिलेले विलास भाऊ उबाळे आणि सुनील भाऊ भिंगारदेवे करतायत, याचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान निश्चितपणे त्या ठिकाणी आहे.
कामगारांची पंचायत केली हो,
बरोबर ना? म्हणजे हमाल पंचायतने आता त्या ठिकाणी कामगारांची पंचायत केली की नाही या सगळ्याची? अरे या सगळ्यात एक लक्षात घ्या की कामगारांवरती दडपण आणलं गेलं की आज त्या ठिकाणी काम चालू राहिलं पाहिजे, पण तुम्ही एकजूट दाखवली आणि एकीचा विजय असतो. लोकशाहीमध्ये जनमताला त्या ठिकाणी फार महत्व असतं हे विसरू नका. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानानुसार चालतो, पण सध्या काही लोकांना हुकुमशाह आपण झालोय की काय असं त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. म्हणजे मला प्रश्न पडलाय की कालच्या सहाय्यक कामगार आयुक्तांची जर भूमिका पाहिली, जिल्हा महसूल प्रशासनाची भूमिका पाहिली, तर हे नेमकं जनतेचे नोकर आहेत, जनतेचे सेवक आहेत, त्या ठिकाणी कामगारांचे नोकर सेवक आहेत की व्यापाऱ्यांचे नोकर सेवक आहेत की त्या ठिकाणी राज्याच्या महसूल मंत्र्यांचे घरघरी आहेत, असा प्रश्न त्या ठिकाणी निश्चितपणाने पडल्याशिवाय राहत नाही. आपल्या कर्तव्यात जर तुम्ही कसूर कराल तर एक लक्षात घ्या, मग या खोके सरकारचं करायचं काय? या खोके सरकारचं करायचं काय? या खोके सरकारचं करायचं काय? हा कामगारांचा आवाज आहे ना, कष्टकऱ्यांचा आवाज, हा आवाज त्यांना त्या ठिकाणी निश्चितपणानं ऐकू जाईल अशी अपेक्षा निवेदन व्यक्त करतो.
100% गेले असेल.
आज नगर शहरामध्ये आपण बाजारपेठेमध्ये उभे आहेत.
त्यांचे कान लागलेले तिथं.
या सगळ्या शहरामध्ये जेव्हा केव्हा गोरगरिबावर, कष्टकऱ्यावर, कामगारावर अन्याय व्हायचा, जेव्हा केव्हा या शहरातल्या व्यापाऱ्यावरती अन्याय व्हायचा, जेव्हा केव्हा या शहरातल्या उद्योजकांवरती अन्याय व्हायचा, रिक्षावाल्यावरती अन्याय व्हायचा, हातावरती पोट भरण्यावरती अन्याय व्हायचा, त्या प्रत्येक वेळेला या शहरामध्ये काम करणारे दिवंगत स्वर्गीय अनिल भैया राठोड त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरून उभे राहायचे. दुर्दैव या शहराचं.
की स्वर्गीय अनिल भैया आज आपल्यात हयात नाहीत, पण एक लक्षात ठेवा, आज जरी अनिल भैया हयात नसले तरी देखील त्यांच्या विचारावर चालणारे काँग्रेसचे कार्यकर्ते या शहरामध्ये आज हयात आहेत, हे लक्षात. कुणाला मोकळा सोडणार जाणार नाही, कुणाला चुकीचं काम केलं तर सुट्टी दिली जाणार नाही. तुम्ही दहशत कराल, त्या ठिकाणी दडपण टाकाल, व्यापाऱ्यांना तुम्ही त्या ठिकाणी दडपण्याचं काम कराल, कामगारांना दडपण्याचं काम कराल, पण या सगळ्या संकट काळामध्ये काँग्रेस कामगारांच्या, व्यापाऱ्यांच्या, या शहरातल्या प्रत्येक घटकाच्या पाठीशी ठामपणाने उभं राहील, हा विश्वास या निमित्त मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी व्यक्त करतो. आज मोर्चा या ठिकाणी झाला. मगाशी विलास भाऊनी आणि सुनील भाऊनी सांगितलं की आम्ही तुम्हाला 3 आठवड्यांची मुदत देतोय, बरोबर ना? 3 आठवड्यांची मुदत. जर 3 आठवड्यात त्या ठिकाणी कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य जर केल्या गेल्या नाही तर काय करायचंय हे मागाशी सुनील भाऊ तुम्ही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जनाची नाही पण मनाची थोडीशी त्या ठिकाणी बाळगून मला अपेक्षा आहे की त्या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे राज्याचे महसूल मंत्री जे आहेत की ज्यांच्या विभागामध्ये हे काम वसुलीचं अडलेलं आहे ते काम त्या ठिकाणी पूर्ण करून कामगारांना न्याय द्यायचं त्या ठिकाणी भूमिका घेतील. आणि जर नाही भूमिका घेतली तर मग कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, माथाडी मंडळाचा, माथाडी मंडळाचा, जिल्हा महसूल प्रशासनाचा, जिल्हा महसूल प्रशासनाचा, महसूल मंत्र्यांचा, महसूल मंत्र्यांचा. आज या ठिकाणी आपण शांततेत सगळेजण आलोय. घटनात्मक पद्धतीने सगळ्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आजचा मोर्चा आपण शांततेत पार पाडलाय. आपलं म्हणणं या ठिकाणी संवैधानिक चौकटीत राहून या ठिकाणी मांडलेलं आहे. मी पोलिसांचं, विशेषतः कोतवाली पोलीस स्टेशन असेल, आपण तोफखान्याच्या देखील हद्दीतून तोफखाना पोलीस स्टेशन असेल, त्याचबरोबर जिल्हा पोलीस उपाधीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक हे आमच्या सगळ्या पोलीस बांधवांचं त्या ठिकाणी आभार मानतो की तुमचा सुद्धा सहकार्य जे आहे ते या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला लाभलेलं आहे. पोलिसांबद्दल आमच्या मनामध्ये नितांत आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि आम्ही शब्द दिला होता पोलीस प्रशासनाला, अधिकाऱ्यांना की उद्याच्या मोर्चामध्ये कामगार बांधव आमचे त्या ठिकाणी कोणत्या प्रकारे कायदा हातात घेणार नाहीत आणि आम्ही तो शब्द या ठिकाणी पाळलेला आहे साहेब, हे लक्षात घ्या. हे सगळं कॅमेरामध्ये बद्ध झालेलं आहे. कारण काय की राज्यातलं सध्याचं जे खोके सरकार आहे यांचं काय आहे, ते एक आईस नावाची यांच्याकडे फॅक्टरी, म्हणजे आईस म्हणजे काय, आईस म्हणजे ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात, आईस मधला आय म्हणजे काय, इन्कम टॅक्स, सी म्हणजे काय CBI, आणि ई म्हणजे काय बरोबर ना? ईडी ना? आता ते सगळ्यांना माहीत झालेलं आहे. उद्या काय आहे की आमचे पोलीस बांधव हे सुद्धा एक गणवेशातले नागरिक आहेत आणि पोलिसांच्या सुद्धा न्याय हक्कासाठी मग त्यांच्या घराचा प्रश्न असो, त्यांच्या लेकरबाळांचा प्रश्न असतो, त्यासाठी सुद्धा काँग्रेसनं सातत्याने आवाज उठवलेला आहे. पण पोलिसांवरती सुद्धा उद्या राजकीय दबाव वाढला आणि काही खोटे नाटे गुन्हे दाखल करायचा प्रयत्न केला तर साहेब आमची तुम्हाला विनंती आहे, काय गुन्हे दाखल करायचे असतील तर ते किरण काळेवरती करा, माझ्या या आया बहिणींवरती आणि या कामगार बांधवावरती एकावर सुद्धा गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे साहेब. तुम्हाला हात जोडून विनंती आहे माझी.
किरण भाऊ आगे बढ़ो, किरण भाऊ आगे बढ़ो.
त्याचबरोबर या ठिकाणी पत्रकार बांधव देखील उपस्थित राहिले, त्यांनी सुद्धा हे सगळं कव्हर केलेलं आहे. त्यांच्या सुद्धा माध्यमातून हा आवाज जो आहे तो जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कानाकोपऱ्यात जाईल. त्यांच्या सुद्धा मी समस्त कामगारांच्या वतीनं काँग्रेस पक्षाचा आभार मानतो. यानंतर या ठिकाणी ही जी आपली समारोपाची चौक सभा आहे ती संपली असं जाहीर करण्यापूर्वी आपल्याला सूचना करतो की या ठिकाणी सगळ्यांनी शांततेत आपलं जायचंय, कुठे कचरा पडणार नाही, हातातल्या आपल्या ज्या वस्तू त्या पडणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. बाटल्या असतील त्याची योग्य विल्हेवाट लावायची आहे, कुठेही घाण झाली नाही पाहिजे. काही बांबू असतील किंवा त्या ठिकाणी आपले बॅनर असतील ते व्यवस्थित जमा करायचे, कुठेही आपल्याला ते अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं नाही पाहिजे. यानंतर कामगारांचं एक प्रातिनिधिक स्वरूपातलं शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ माननीय जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी आता इथून जाईल आणि भेटून निवेदन त्या ठिकाणी देईल आणि आपल्या ज्या मागण्या आहेत, म्हणणं आहे, जो काही इशारा मागाशी या ठिकाणी विलास भाऊनी सुनील भाऊनी दिलेला आहे तो लेखी स्वरूपातला इशारा जो आहे तो त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना दिला जाईल. त्यांच्या मार्फत राज्याच्या महसूल मंत्र्यांना देखील त्या ठिकाणी निवेदन त्यांना सादर केलं जाईल आणि 3 महिन्यांच्या आठवड्यांच्या मध्ये वाट बघू. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आजचा हा आपला मोर्चा या ठिकाणी विसर्जित झाला अशी घोषणा करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
2021 पासून जे आपल्या कष्टकरी कामगारांचे वेतनाचे पैसे थकलेले आहेत मित्रांनो, आतापर्यंत अनेक वेळा आपण त्या सहाय्यक कामगार आयुक्ताच्या उंबरा झिजवलाय, त्याच्या मी म्हणतो फरशीला पायाचे ठसे उमटले असतील, कलेक्टर ऑफिसला चक्रा मारून आमच्या लोकांच्या चपला झिजल्या, त्या महसूल कार्यालयाकडे जाऊन आमच्या लोकांच्या पायाच्या चपला झिजल्या आणि आतापर्यंत आपल्या कामगारांचा आवाज कोणाच्या कानावर गेलेला नाही. किरण भाऊ, मी तुम्हाला आठवण करून देईन, आपण त्या कामगार मंत्रालयाने एक पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये आम्ही उल्लेख केला होता, आमच्या वेतनाचे पैसे आम्हाला मिळाले नाहीत तर आमचे काही कामगार मुंबईला कामगार आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करतील. अहो त्या कामगार मंत्र्यांच्या पत्राला साधा उत्तर दिलं नाही, उत्तर. शेवटी आपल्याला अहो आत्मदहन करून आपण कामगार मरायला तयार झालाय तरी यांना त्या कामगारांना मेला तरी घेणं नाहीये, पण यांना यांचे सोयरी संबंध, यांना यांचे हितसंबंध जपायचे. मित्रांनो, आपण 4 दिवस कलेक्टर कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं, मुंडन आंदोलन केलं, 5 दिवस मुंबईला घरदार लेकरं बाळ सोडून इकडं मुंबईला आझाद मैदानामध्ये लोकांनी रात्रंदिवस इथं उपोषण केलं, आमरण उपोषण केलं, तरी प्रशासनाला जाग आली नाही. एक गोष्ट तुम्हाला सांगन, काही संघटना मी थोडक्यात नाव घेऊन तुम्हाला सांगतो, आपले हमाल पंचायतचे अध्यक्ष, अहो 2021 पासून त्यांना विषय माहित नाही का? त्यांना कोणता विषय माहित नव्हता? आता ते सांगतात मला विचारल्याशिवाय मोर्चाला जाऊ नका, आम्हाला बोलवा. अहो साहेब, तुम्हाला बोलायची गरज काय? सगळा विषय तुम्हाला माहिती आहेत, तुम्ही याच्यात सामील नव्हते का? अहो तुम्ही तुमच्या हमाल पंचायतच्या कार्यालयात प्रेस कॉन्फरन्स घेतली, तुम्ही धक्क्यात येऊन मीटिंग घेतली, त्या मीटिंगमध्ये तुम्ही घोषणा केली होती आपण एकत्र येऊन काम करू. पण आज आपल्या कामगारांना कोणीतरी काहीतरी प्रलोभन दाखवतंय. आज आपला मोर्चा होऊ नये, आपला मोर्चा मोडकळीस निघला पाहिजे, हा सगळ्यांचा डाव होता. आणि सगळ्यात अगोदर मी माझ्या महिला भगिनींचं, मातांचं आणि सगळ्या कामगारांचं अभिनंदन करतो. कोणाच्या प्रलोभनाला बळी न पडता मित्रांनो तुम्ही मोर्चात सहभागी झालात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय या किरण भाऊचा आपल्या संग काय संबंध आहे हो या कामगार माथाडी मंडळाची? अहो तो माणूस रात्रंदिवस पळाला आपल्यासाठी, मुंबईपर्यंत पळाला. थोरात साहेबांनी कामगार आयुक्तांना पत्र दिले, तेव्हा कुठं ही प्रोसिजर चालू झाली. आता अंमलबजावणीची वेळ जवळ आली. मित्रांनो, यशाला वाटेकरी असते, आता सगळे यशाचे वाटेकरी व्हायला मागतायत. आपलं वेळ असताना कोणी आपल्यासोबत आलेलं नाहीये, हे तुम्ही शेवटपर्यंत विसरू नका. अहो नितीन कवले साहेब रिकव्हरी लावली पर्यंत ठीक आहे किरण भाऊ, पण काम करताना पेपर दिले, एकही उतर नाही, बँकेचे स्टेटमेंट दिलेत रिकव्हरी करायला. इतकं अज्ञान आहे का हो? सहाय्यक कामगार आयुक्त म्हणजे काय हमाल नाहीये? एखादा हमाल चुकलं तर आम्ही म्हणू कमी शिकलेलं आहे. अहो साहेब, तुम्ही परीक्षा दिली एकदा, आम्हाला रोज परीक्षा द्यावी लागते, रोज एक दिवस खाडा नाहीये. आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी परीक्षा द्यावी लागते, आम्हाला तिथं प्यायला पाणी नाहीये, जेवण करायला बसायला जागा नाहीये, आम्हाला गाड्या लावायला जागा नाहीये. अहो आम्हाला 1.5 ते 2 किलोमीटर पाणी प्यायला बाहेर यावं लागतंय. आतापर्यंत माथाडी मंडळाने आपल्यासाठी पाण्याची प्यायची व्यवस्था केलेली नाहीये. आणि आज आपला मोर्चा आपण आपल्या हक्कासाठी आलो मित्रांनो. इथं कामगार आयुक्त म्हणता तुम्ही कामावर जा, कामावर जायचा अर्थ काय होतो? तुम्ही मोर्चाला जाऊ नका. आणि मोर्चाला जाऊ नका याचा अर्थ काय होतो? तुम्ही तुमच्या कष्टाचे पैसे मागू नका. याचा अर्थ तुम्हाला समजतोय का मित्रांनो? समजत नसेल तर समजून घ्या, मी सांगतो तुम्हाला, याचा वेगळा अर्थ काहीच होत नाहीये. कामाला जा म्हणजे काय? आयुष्यभर कामच करत आलोय. आणि कवले साहेब काय सांगतात तुम्हाला? अत्यावश्यक सेवा आहे. कवले साहेब, कोरोना काळात अख्खा भारत देश घरात बसला होता. हे माझ्या सारे कामगार बांधव गोरगरिबांच्या घरात गहू तांदूळ गेले पाहिजे म्हणून त्या रेल्वे जागेवर रात्रंदिवस काम करत होता. कवले साहेब, तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही 5 माणसाच्यावर माणसाला येऊ देत नव्हते, सेफ डिस्टन्सिंग. अहो माझे 500 कामगार रोज एकत्र काम करत होते, त्याची तुम्हाला जाणीव नाही झाली. अहो ते अख्खं माथाडी मंडळ आपण केलेल्या कष्टाच्या लिवीवर ते पगार घेतात, हे सुद्धा ते विसरलेत. माझं तुम्हाला आव्हान आहे मित्रांनो, इथून पुढं कोणाच्या प्रलोभनाला बळी पडू नका. आणि आज जर प्रशासनाच्या कानावर आपला आवाज गेला नाही तर इथून पुढची आपली रणनीती आपण एकत्र मिळून ठरवू. आणि प्रत्येक कामगार सहभागी झाला म्हणून आज आपण यशाच्या मार्गावर आहोत. आपल्याला कोणी सहकार्य केलेलं नाहीये. अहो ज्यावेळेस आपण मुंबईला आत्मदहनाचं पत्र दिलं त्यावेळेस आपल्याच काही मित्रांनी टिंगल केली. काही लोकांना म्हणले आता हे मारणार आहेत रे मुंबईला जाऊन. अरे तुम्ही आमच्या मरणाची वाट बघू नका, कावळ्यापर्यंत ढोर मरत नाही. काय आम्ही मरू, आमच्या कष्टाचे पैसे घेतल्याशिवाय मरणार नाही, हे लक्षात घ्या. आणि जोपर्यंत पैसे भेटत नाही ना तोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत माग हटणार नाही. सगळ्यात महत्वाचा विषय, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री या नगर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. किरण भाऊ हे माथाडी मंडळ जे उभं राहिले ना, याच्या सगळ्यात मोठा वाटा आपल्या महसूल मंत्र्याचा आहे. हे तुम्हाला कोणाला माहीत नसेल, पण आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, हे माथाडी मंडळामध्ये सगळे कामगार नेऊन घालायला सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आपल्या पालकमंत्र्याचा आहे. पण आज त्याच पालकमंत्र्यांना मित्रांनो आपला विसर पडला. काय आज पालकमंत्र्यांना आपला विसर पडलाय. काही कामगार नवीन आहेत, मोजके कामगार आहेत, सगळ्यांना माहिती आहे माथाडी मंडळात काय आपण संघर्ष केला होता. आणि त्या पालकमंत्री साहेबांनी त्याही वेळेस ते पालकमंत्री होते, पाच त्यांच्याकडे डबल खातं, ते पालकमंत्री पण आहेत, महसूल मंत्री पण आहेत. आणि मला अपेक्षा आहे साहेब, तुम्ही जरी आमच्याकडे दुर्लक्ष केलं पण आम्ही आमचं तुमच्याकडे पूर्ण लक्ष आहे, तुम्ही आमच्या कामावर किती लक्ष देताय. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जर पालकमंत्री असताना आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांनी जातीने आपल्या कामामध्ये लक्ष द्यायला पाहिजे होतं. पण काय होतंय, ते मूठभर लोकांच्या पाठीशी उभं राहून त्यांनी आपले वसुली थांबवलेली मित्रांनो, हा माझा आरोप आहे. आणि आपल्या कष्टाचे पैसे मिळाले पाहिजे या मताशी मी ठाम आहे. आणि जर तुम्हाला सगळ्यांना हे वाटत असेल मोजक्या वेळेत आपले पैसे मिळाले पाहिजेत, तर सगळ्यांनी एका आवाजात एक घोषणा दिली पाहिजे आणि हा आवाज नागपूरपर्यंत मिळाला पाहिजे. कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा, अरे पैसे आमच्या हक्काचे, पैसे आमच्या हक्काचे, अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.